नमस्कार. माझ्या सर्व गिरणी कामगार आणि वारस यांना सप्रेम नमस्कार. खरं तर आपल्या ज्या मागण्या आहेत किंवा आपण जो न्याय हक्काचा लढा उभा केलेला आहे, गिरणी कामगारांना मुंबईतच पुनर्वसन झालं पाहिजे या एक प्रमुख मागणीसह अन्य मागण्या घेऊन ज्या पद्धतीनं गिरणी कामगार गेली अनेक वर्ष आपल्या न्याय हक्कासाठी संघर्ष करतोय आणि खरं तर हा जो संघर्ष आहे हा फक्त आता कागदापुरता न राहता नक्कीच तो आपल्या एकजुटीमध्ये दिसला पाहिजे. तो संघर्ष किंवा त्या मागण्या आता आपल्या रस्त्यावर दिसल्या पाहिजेत आणि तरच गिरणी कामगारांना कुठेतरी यशाकडे जाता येईल. आणि त्याकरताच अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी भारत माता येथे आपण एक भव्य आंदोलनाचं आयोजन केलेलं आहे आणि त्या आंदोलनातील ताकद पुढील दिशा ठरवणार आहे. आणि त्यामुळे माझं नक्कीच सर्व गिरणी कामगार आणि वारसांना एक विनंती राहील की जास्तीत जास्त संख्येने आपल्याला त्या आंदोलनामध्ये सहभागी व्हायचंय, कारण हा संघर्ष कोणा एकट्याचा नव्हे, हा प्रत्येक गिरणी कामगार आणि वारसासाठीचा संघर्ष आहे, हा आपल्या अस्तित्वाचा संघर्ष आहे. आपले आई वडील किंवा आजी आजोबांनी जो गिरणीमध्ये गाळलेला घाम आहे, आटवलेलं रक्त आहे, त्याच्यासाठीचा संघर्ष आहे. आणि त्यामुळे प्रत्येकानं एक जबाबदारी म्हणून, एक कर्तव्य म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजे. या आंदोलनामध्ये नक्कीच आपण ज्या पद्धतीने आता गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर काढण्याचं काढण्याचं म्हणण्यापेक्षा खऱ्या अर्थानं सत्यतेवर म्हटलं तर हकलण्याचा जो प्रयत्न चालू झालेला आहे त्याला नक्कीच कुठेतरी विरोध झाला पाहिजे आणि तो आपण करतोय. परंतु काही आपल्यातलेच फुटीरवादी ह्या बाहेरच्या गोष्टींसाठी किंवा गिरणी कामगारांचं मुंबईच्या बाहेर एम एम आर क्षेत्रामध्ये पुनर्वसनासाठी समर्थन करत असतील तर नक्कीच अशांना आता जाब विचारण्याची वेळ आलेली आहे किंवा यांचा पर्दाफाश करण्याची वेळ आता नक्कीच आलेली आहे. ह्यांचं षडयंत्र लोकांसमोर आणण्याची वेळ आलेली आहे. ह्या अशा लोकांना माझं खुलं आव्हान आहे की अठरा तारखेच्या आंदोलनामध्ये आपण नक्की यावं आणि आपली भूमिका स्पष्ट करावी. एका गोष्टीची मात्र खात्री मी देईन की तुम्ही आलात आणि कोणत्याही प्रकारची भूमिका मांडली तरी तुम्ही जसे आलात तसे नक्की तुम्हाला पुन्हा पाठवण्याचं किंवा तुम्हाला घरपोच करण्याची जबाबदारी आम्ही स्वीकारतो. तुम्ही काही भूमिका मांडा, पण तुमच्यात जर हिंमत असेल तर नक्कीच त्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन गिरणी कामगार आणि वारसांसमोर जे खऱ्या अर्थानं मुंबईतल्या अधिकारासाठी लढणारे गिरणी कामगार आणि वारस आहे त्यांच्या समोर तुमची भूमिका स्पष्ट करा किंवा कशा पद्धतीनं गिरणी कामगारांचं पुनर्वसन एम एम आर क्षेत्रात करणं योग्य आहे ही भूमिका आपण मांडण्याची हिंमत दाखवा.
खरं तर गिरणी कामगार आणि वारसांनी आता असल्या लोकांना ह्या संघर्षातूनच हाकलवण्याची वेळ आलेली आहे की तुम्ही फक्त तुमच्या कौटुंबिक आणि आर्थिक स्वार्थासाठी जर गिरणी कामगारांचं वाटोळं करणार असाल तर नक्कीच ही गोष्ट गिरणी कामगारांच्या संघर्षाला लागलेला एक कलंक आहे. आणि त्यामुळे माझं गिरणी कामगार आणि वारसांना एक आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त संख्येने अठरा जानेवारी रोजीच्या आंदोलनामध्ये, तर अठरा जानेवारी हा फक्त एक आंदोलनाचा दिवस नाही तर गिरणी कामगारांच्या संघर्षातील महत्वाचा टप्पा आहे, महत्वाचा दिवस आहे. आणि त्यामुळे आपण या दिवसाचं एक औचित्य साधून एक आंदोलन उभं केलेलं आहे आणि त्या आंदोलनातली संख्या हे पुढील आपल्या दिशा ठरवणार आहे. त्यामुळे त्या आंदोलनामध्ये अठरा तारखेच्या आंदोलनामध्ये जास्तीत जास्त संख्येने जर सहभाग झाला, जास्तीत जास्त संख्या दिसली तर गिरणी कामगारांना या संघर्षातून यश मिळण्याला कोणी थांबू शकत नाही. आणि त्यामुळे आपली संख्या खूप महत्वाची आहे, कारण आपण लोकशाही राज्यामध्ये राहतो, लोकशाही देशामध्ये राहतो आणि तिथे संख्येला महत्व आहे आणि त्यामुळे आपली संख्या कुठेतरी कमी पडते, म्हणून आपल्या मागण्या कुठेतरी कमी पडतायत किंवा त्या मागे राहत चालल्यात. आणि त्यामुळे संख्येला महत्व देऊन आपण अठरा जानेवारी रोजी या गिरणी कामगार आणि वारसांच्या संघर्षामध्ये कुठची संस्था, कुठची संघटना हा विचारच करू नका. फक्त आता आपण एक गिरणी कामगार आणि एक वारस आहे आणि त्यांच्यासाठी योग्य दिशा कोण निवडतोय, कोण योग्य मार्गाने चाललाय याचा विचार करून आपण त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे. बाप मेला तरी चालेल पण नेता जगला पाहिजे ही भूमिका आता सोडून दिली पाहिजे. आणि त्यामुळे पुन्हा पुन्हा मी आवाहन करेन की जास्तीत जास्त संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. नक्कीच आपल्याला त्या संख्येच्या जोरावर पुढील दिशा ठरवता येतील. सरकारला गिरणी कामगारांचं पुनर्वसन हे मुंबईत करावंच लागेल, फक्त दाखवण्याची गरज आहे आपल्याला आपल्याकडून संख्येचं बळ. आणि त्यासाठी अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होणं हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे, सर्वांची जबाबदारी आहे. कारण गिरणी कामगार हा फक्त कामगार नव्हे तर रणांगणात उतरल्यावर योद्ध्याची ही भूमिका निभावू शकतो हे या सरकारला आता दाखवून देण्याची वेळ आलेली आहे. गेल्या काही वर्षात आपण पाहिलं की गिरणी कामगारांचा संघर्ष करणारे काही विकले गेलेले नेते बिल्डरांची एजंटगिरी करतायत, दलाली करतायत आणि त्यांना जोपर्यंत आपण या संघर्षातून हाकलवत नाही किंवा त्यांचं सत्यता जोपर्यंत गिरणी कामगार आणि वारसांसमोर आणत नाही तोपर्यंत नक्कीच या संघर्षाला यश मिळणार नाही. मुंबईच्या बाहेरचा जर कोण विषय काढत असेल तर मुंबईतल्या जमिनीचं पहिल्यांदा काय हा प्रश्न त्याला तोंडावर विचारला गेला पाहिजे.
एकजूटच्या माध्यमातून वरळीच्या आंदोलनामध्येही आपण हा विषय मांडला होता की ज्या जमिनी म्हाडाने आतापर्यंत हस्तांतरित केलेल्या आहेत किंवा म्हाडाकडे हस्तांतरित झालेल्या आहेत, म्हाडाने ताब्यात घेतलेल्या जमिनी आहेत, त्याच्यावरही चार ते पाच हजार घरं होऊ शकतात. मग ती चार ते पाच हजार घरं का होईना, पण ती बांधून पूर्ण होत नाहीत, तो गिरणी कामगारांना ताबा भेटत नाही, तोपर्यंत बाहेरच्या जमिनीचा विचार का? एनटीसीच्या मिलच्या जागा यांचं पुढे काय होणार आहे याचं उत्तर कोणी देत नाही. फक्त सेलू वांगणी याच्यावर विषय काढून, कारण तिथून जर काय मिळणारा फायदा असेल तो फक्त मिळवण्यासाठी जर त्याची दलाली होत असेल तर नक्कीच गिरणी कामगारांनी वारसांनी आता हा संघर्ष ओळखला पाहिजे, हे षडयंत्र ओळखलं पाहिजे, दाखवण्याचे दात काय आहेत आणि यांचे खाण्याचे दात काय आहेत हे ओळखलं पाहिजे. मी तर वारंवार सांगतोय, खुलं आव्हान आहे अशा लोकांना की गिरणी कामगारांनी वारसांनी शेलू किंवा वांगणी इथे घर का घ्यावा याचे एक कारण तरी पुढे येऊन सांगा. फक्त सरकारशी संगनमत करून सरकारचे पाय चाटून गिरणी कामगारांचा संघर्ष कुठे कमकुवत करण्याचा जर कोण प्रयत्न करत असेल तर अशा लोकांना नक्कीच आता धडा शिकवण्याची वेळ आलेली आहे. बेचाळीस वर्ष संघर्ष झाला, अरे तुम्ही थकला असाल ना, बाहेर पडा या संघर्षातून. तुम्ही थकलात याचा अर्थ संघर्ष थांबेल हे ही चुकीची गोष्ट आहे. तुम्ही थकलायत म्हणजे संघर्ष थांबला असं नव्हे, तुम्ही थकलात म्हणजे संघर्ष संपेल असा त्याचा अर्थ होत नाही. तुम्हाला बेचाळीस वर्षात न्याय देता आला नसेल, नक्कीच तुम्ही केलेल्या संघर्षाचा सन्मान ठेवून बाहेर पडा. पण तुम्ही थकलायत म्हणून संघर्ष कोणत्या ना कोणत्या मार्गाने संपवायचा ही चुकीची गोष्ट किंवा हा चुकीचं षडयंत्र गिरणी कामगार आणि वारसांच्या बाबतीत करून गिरणी कामगार आणि वारसांच्या भवितव्याचं वाटोळं करण्याचं काम या जर लोक करत असतील तर यांना या संघर्षातून हाकलवण्याची आपल्याला गरज आहे. आणि त्यामुळे अठरा तारखेला गिरणी कामगार आणि वारसांनी एक ताकद दाखवून द्या. पुढची गोष्ट तुम्ही त्या संख्येच्या बळावर सोडा किंवा आपल्या एकजुटीवर सोडा की कशा पद्धतीने न्याय दिला जाऊ शकतो, कशा पद्धतीने संघर्षाला यशाकडे घेऊन जाता येतं याचं उदाहरण आपण तयार करू, इतिहास घडवू. कारण आपण गिरणी कामगार किंवा वारस किंवा महाराष्ट्रातला मुंबईतला गिरणगावातला मराठी माणूस आणि इतिहास ह्या खूप दोन जवळच्या गोष्टी आहेत. आणि इतिहास घडवण्यासाठीच बनलोय आम्ही, जन्माला आलोय, हे दाखवून देण्याची वेळ आलेली आहे आता. मुंबईच्या बाहेर गेलेला गिरणी कामगार जर मुंबईत आल्यामुळे तुम्हाला अडचणी होत असतील किंवा जर अडचण होणार असेल तर रासरोसपणे ज्या पद्धतीनं झोपडपट्टी पुनर्वसन कायद्याअंतर्गत ज्यांचे ह्या मातीत काहीच नाही, बाहेरून आले किंवा कुठूनही आले, झोपडी बांधली, जागा ताब्यात घेतल्या, कब्जा केला गेला त्या जागेंवर, आणि त्यांना जर तुम्ही घरं देऊ शकत असाल दोन दोन अडीच अडीच लाखात, काही ठिकाणी तर फुकटी दिली गेली, मोफती दिली गेलीत, ज्यांचं काहीच नाही या मातीशी देणं घेणं, परंतु ज्या गिरणी कामगारांची नाळ या मुंबईशी जोडली गेले त्याला जर तुम्ही बाहेर टाकण्याचा प्रयत्न करत असाल तर त्यावेळी तुम्हाला लाज वाटली पाहिजे, जनाची नाही परंतु मनाची लाज तरी बाळगा.
कारण हा संघर्ष फक्त या मातीसाठी नव्हे किंवा आमच्यासाठी नव्हे, तर तुमच्याही भवितव्यातील पिढींसाठीचा संघर्ष आहे, हे आता तरी ओळखा. नाही तर ज्या पद्धतीनं राजकीय क्षेत्रातून मराठी माणसाची टक्केवारी हळूहळू कमी होत चालली किंवा हाकलवलं जाते राजकारणातून मराठी माणसाला, तशी तुम्हीही एक वेळ या राजकीय व्यवस्थेतून, सामाजिक व्यवस्थेतून हाकलले जाल. यासाठी का होईना, परंतु या संघर्षाला, गिरणी कामगारांच्या मुंबईतील पुनर्वसनाला सकारात्मकता दाखवून सरकारने गिरणी कामगारांचं पुनर्वसन मुंबईत करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर तुमची ही अवस्था तीच होईल. त्यामुळे या सरकारला नक्कीच आता इशारा देण्यासाठी शेवटचा इशारा असेल, कारण इथून पुढच्या भूमिका खूप वेगळ्या असतील. आणि संयुक्त मराठी मुंबई चळवळीच्या माध्यमातून बोलायचं झालं तर झोपडी आंदोलन असेल किंवा कब्जा आंदोलन, ज्या ज्या ठिकाणी म्हाडाचे प्रोजेक्ट उभे आहेत तिथे जाऊन सरळ सरळ कब्जा करणं, काय केस करायचे आहेत, काय गुन्हे नोंद करायचे आहेत ते करा. माझी तर सर्व गिरणी कामगार आणि वारसांना एक विनंती आहे की म्हाडा ज्या पद्धतीने आता नवीन धोरण मान्य गृहनिर्माण मंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी आखलेलं आहे की भाडे तत्वावरची घरं सरळ भाडे तत्वावर घ्या, जोपर्यंत गिरणी कामगारांचं घर मिळत नाही तोपर्यंत तिथून बाहेर न पडता कब्जा करा. कारण बाहेरून येऊन जर लोक कब्जा करून आमच्या जमिनीवर झोपडपट्टी पुनर्वसनाच्या माध्यमातून घरं घेऊ शकत असतील तर आम्ही या जमिनीचे भूमिपुत्र आहोत, आम्ही स्थानिक आहोत. आणि आमचे जर अधिकार डावलण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल तर यापुढे या अशाच प्रकारची आंदोलनं उभी राहिली पाहिजेत किंवा राहतील याची दक्षता आता सरकारने घेतली पाहिजे. पुन्हा एकदा विनंती करेन सर्व गिरणी कामगार आणि वारसांनी अठरा तारखेला आवर्जून आपल्या संघर्षासाठी, न्याय हक्काच्या लढ्यासाठी आवर्जून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा. ह्या विकल्या गेलेल्या नेत्यांना, विकल्या गेलेल्या काही लोकांना, राजकीय नेत्यांना असेल, एक शेवटचा इशारा देऊ की या पुढचा संघर्षाची तयारी आम्ही अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस पासून, अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पासून आम्ही एका नवीन संघर्षाला सुरुवात करतोय आणि त्याकरता अठरा जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशीच्या आमच्या संघर्षाला आम्ही साक्ष ठेवून हा नवीन लढा उभा करतोय. हे आता या सरकारला आणि सरकार धार्जिणी काही लोकांना दाखवून देण्याची वेळ आलेली आहे आणि ते आपण नक्कीच अठरा तारखेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून आपली ताकद, आपल्या संघर्षाची पुढील दिशा नक्कीच ठरवू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय गिरणी कामगार.